सक्षणाजी आपल्यापासून या चर्चेची सुरुवात करेल. सक्षणाजींकडे जाण्याच्या आधी जसं कपिलजींनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारलेला होता, त्याचं उत्तर रुपालीताईंकडून आपण घेणार आहोत. रुपालीजी, एका बाजूला सरकार मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतं, महाज्योतीसाठीचा निधी आणि त्या संदर्भामध्ये बोललं जातं, मात्र प्रत्यक्षात फेलोशिप कधी मिळणार हा विद्यार्थ्यांचा अतिशय कळीचा मुद्दा आहे आणि त्याचं उत्तर त्यांना आत्ता अपेक्षित आहे.
मुळामध्ये लक्षात घ्या, कपिलजींनी सरकारने काय करावं याच्याबद्दल खूप ज्ञान दिलेलं आहे, परंतु मला त्यांना सांगायचंय की सरकार महायुती ही सक्षम आहे की कुठले प्रश्न, कारण का सरकारसमोर अनेक प्रश्न आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्या फेलोशिपच्या मुलांचं आंदोलन पुण्यामध्ये Pune-, पुण्यामध्ये चालू होतं.
हम्म.
हे होत असताना आता जो काय अवकाळी पाऊस आला, मग शेतकऱ्यांचा प्रश्न उभा राहिला आणि महायुती सरकार हे प्रत्येक आणि प्रत्येक प्रश्न त्या जनतेसोबत उभं राहून त्यां कटिबद्ध आहे सोडवण्यासाठी. त्याच्यामुळे आता हा जो काही महाज्योतीच्या महाज्योतीचा जो काही प्रश्न समोर उभा राहिलेला आहे तो आम्ही त्वरित, आणि मी का सांगितलं सक्षणाताई महा ओबीसी आहेत किंवा ज्या विश-, नाही म्हणलं तरी एका प्रत्येक विशिष्ट जातीसाठी ज्या काही या, या यंत्रणा उभ्या आहेत तो प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसीचे लेख लोकप्रतिनिधी नेते हे कमी पडलेले आहेत.
कपिलजी येतो.
ती कमतरता आम्ही स्वीकारून यापुढे महाज्योतीला निधी कमी पडणार नाही याची खा-, जबाबदारी घेतो.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, अजित पवारांना मी सूचना द्यायला, ज्ञान शिकवायला, अजितदादांनी अकरा वेळा अर्थ, अ, संकल्प सादर केलेला आहे, ज्याचं नॉलेज मला जाऊ द्या डोक्यात पण नसेल, त्याच्यामुळे ठीक आहे, ज्या काही
हम्म. हम्म.
नाही, मला पूर्ण माहिती आहे.
कमतरताचे प्रश्न समोर उभे आलेले आहेत त्याचा निश्चितच त्या विद्यार्थ्यांना.
अकरा वेळा केलं बारा वेळा अकरा वेळा केलं की बारा वेळा केलं हे सांगू नका. पण अजित, तुम्हाला जर विद्यार्थ्यांचे सगळे प्रश्न समजतात तर अजित
कपिलजी विचारतात आपल्याला प्रश्न या संदर्भात. कपिलजी,
हा, काय विचारतात कपिलजी?
पवारांना सांगायची जबाबदारी काय काँग्रेस पक्षाची आहे का? तुम्ही त्यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहात ना? असं कसं ढोकेंना माहिती, मला माहिती आहे.
अहो, काँग्रेस पक्षाने साठ वर्ष का नाही केलं?
अकरा तुमच्या अहो
सदा मुजावर
बिल्डिंग आत्ताच झाली का?
तुम्ही जेव्हा अजित
येतो आपल्याकडे.
तुम्ही सत्तेत होता तेव्हा कुठे गेले होते?
पवारांना ओळखत नाही तेव्हापासून मी ओळखतो.
तेव्हा कुठे गेलता तुम्हाला महाज्योतीचा पुळका?
तुम्ही जेव्हा अजित पवारांना ओळखत नाही तेव्हापासून मी ओळखतो रुपालीताई.
तेव्हा का नाही निधी दिला?
पण ढोकेंना माहिती नसेल हे बोलायचा अधिकार तुम्हाला नाही.
आता फार नाकाने कांदे सोलता आपण.
तुम्ही त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून डिबेटला आलात ना, बोललं पाहिजे.
हा सांगायला तुमच्या पक्षाला तुमच्या सूचना नाही, आम्ही विद्यार्थ्यांच्या सूचना घेतल्यात, तुमच्या सल्ल्याची गरज नाहीये.
अहो विद्यार्थ्यांचं दुःख समजतं तर मग निधी द्यायची जबाबदारी माझी आहे की काँग्रेस पक्षाची आहे की राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची आहे की उद्धव ठाकरेंच्या पक्षाची आहे?
तुम्ही साठ वर्ष काय केलं? साठ वर्ष मला काय म्हणायचंय, दोन हजार एकोणीस पासून काय केलं तुम्ही?
तुमच्या अजितदादा अकरा वेळा केले तर त्यांना विद्यार्थ्यांना किती निधी द्यावा लागतो नाही का?
कुठे गेलते ओबीसीचे तुमचे नेते? झोपा काढत होते का?
कुठेतरी मोठा आवाज करून बोलायचं, हे करायचं.
तारखीला बजेट मिळत होतं तेव्हा ओबीसीचे दोन हजार एकोणीस पासून तुमचे कुठे गेले होते?
आणि रुपाली ताई तुम्ही लक्षात घ्या, मला काय करते हे सांगू नका.
तुम्ही नीट लक्षात घ्या, तुम्ही नीट लक्षात घ्या.
तुमच्या अजित पवारांना अकरा वेळा अर्थसंकल्प सादर केला, पण हे कळत नाही का की विद्यार्थ्यांचे प्रश्न काय आहेत, विद्यार्थ्यांना निधी दिला पाहिजे.
तुम्हाला अर्थमंत्री म्हणून बसायचं असेल ना निवडणुकीला या, नाहीतर तुमच्या वडेट्टीवारला बसवा, तुमच्या वडेट्टीवारांना बसवा.
कुठेतरी सगळं आम्हाला कळतं तर मग हे प्रश्न का निर्माण होतात? शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या गोष्टी करता, शेतकरी तुमच्या राज्यात खुश नाहीत.
ते ओबीसी नेते होते ना राजकारणामध्ये, झोपले होते का?
अहो ह्या कुठे गोष्टी करता? रुपाली ठोंबरेंना काय माहिती आहे शेतकऱ्यांचं आणि विद्यार्थ्यांचं दुःख?
झोपले होते का? तुम्हाला काय माहितीये?
जुम्मे के जुम्मे प्रवक्ते होऊन उचलली जीभ लावली याला बोलताय.
हो, तुम्हाला कुठे माहिती आहे? मग सगळं माहिती आहे तर विद्यार्थ्यांचे प्रश्न काय ऐरणीवर आहेत याचं सुद्धा उत्तर दिलं पाहिजे. अजित
बरं,
त्याचं
पवारांना आम्ही
निश्चित
प्रश्नाचं
सांगू का
माझं नाही, यातही
उत्तर महायुती म्हणून
त्यांचे प्रतिनिधी तुम्ही आहात की मी
पक्षपातीपणा नको.
देतोय
आहो?
सद्दाम
आणि निधी आयोगाची
याचं
मुजावर, यावेळेला तुम्ही
कॅपॅसिटी ठेवतोय.
उत्तर दिलं पाहिजे ना.
विद्यार्थ्यांचं प्रतिनिधित्व करताय.
ढोकेंना माहिती नाही, रुपाली.
तुमचे हे वड-
एका बाजूला सत्ताधारी आहे, दुसरीकडे विरोधक आहेत. मात्र आपल्याला पक्षपातीपणा न होता सद्दाम मुजावर तुमच्या मनातला प्रश्न थेट सरकारला आणि विरोधकांनाही सांगा. सद्दाम मुजावर.
त्यांच्यावरती आहे, तर मला थोडं.